हजार अकराशे, साडे अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, साडे अकराशे, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, सव्वा बाराशे, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे दहा रुपये, तेराशे पंधरा रुपये, तेराशे पंधरा रुपये, तेराशे पंधरा रुपये, तेराशे पंचवीस रुपये, तेराशे पंचवीस रुपये, तेराशे पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये, तेराशे साठ रुपये, तेराशे सत्तर रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये खाडे पाटील बोला.
सत्तर, चौदाशे,
चला सातशे, आठशे, नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार पंचवीस रुपये, एक हजार पन्नास रुपये, एक हजार पन्नास रुपये, एक हजार साठ रुपये, एक हजार साठ रुपये, एक हजार सत्तर रुपये, अकराशे रुपये. चला सातशे, आठशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार पन्नास रुपये, एक हजार पंचवीस रुपये,
पंचवीस,
एक हजार पंच्याहत्तर,
एक हजार पंच्याहत्तर रुपये, अकराशे रुपये, सव्वा अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे दहा रुपये, बाराशे दहा रुपये बबलू शेठ, बाराशे पन्नास रुपये, बाराशे पन्नास, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये.
बारा, बारा पन्नास,
हे भगवान.
बोला. आठशे रुपये, नऊशे रुपये डबल एच.
नऊशे रुपये,
बोला.
मामा.
अकराशे रुपये, सव्वा अकराशे, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे पाच रुपये, तेराशे दहा रुपये, तेराशे पंचवीस रुपये,
साडे तेराशे, पाच रुपये,
पन्नास,
तेराशे पन्नास रुपये, तेराशे पंच्याहत्तर रुपये, चौदाशे रुपये प्रदीप शेठ.
पंच्याहत्तर,
पाचशे, सहाशे, सातशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे, आठशे पाच रुपये, आठशे दहा रुपये, आठशे पंचवीस रुपये, आठशे पन्नास रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार अकराशे रुपये, सव्वा अकराशे, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, सव्वा बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे पाच रुपये, तेराशे पंचवीस रुपये, तेराशे पन्नास रुपये, तेराशे साठ रुपये, तेराशे सत्तर रुपये, तेराशे पंच्याहत्तर रुपये, चौदाशे रुपये.
आठशे, डबल एम, सव्वा, बारा, तेराशे, पंचवीस,
चला पाचशे, सहाशे, सातशे रुपये, सव्वा सातशे, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार पंचवीस रुपये, अकराशे रुपये, अकराशे पाच रुपये, अकराशे दहा रुपये, अकराशे पंधरा रुपये, अकराशे पंचवीस रुपये, साडे अकराशे रुपये, पाचशे, सहाशे, सातशे रुपये,
पाच रुपये, अकराशे पंचवीस,
डबल एम, एम, एम,
सव्वा सातशे रुपये, साडेसातशे रुपये, साडेसातशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये,
दोनशे, तीनशे,
दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे रुपये. बोल.
दोनशे,
पाचशे, सहाशे, सातशे रुपये एच मार्क.
दोनशे,
चला हे दोनशे, तीनशे, चारशे रुपये, सातशे रुपये,
सातशे,
पाच रुपये, पंचवीस रुपये,
सातशे पाच रुपये, सातशे पंचवीस रुपये, साडेसातशे रुपये,
आठशे रुपये घे भगवान.
मान साडेसहा झाला.
जय भगवान आठशे रुपये.